याच्या अगोदर बरेच प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत, बरेच प्रश्न मी देखील दिलेले आहेत. माझ्या काही प्रश्नांचे उत्तर तुरेवाल्यांनी दिलेले आहेत, काही प्रश्नांच्या उत्तराचा त्यांनी प्रयत्न देखील केलेला आहे, काहींनी उलगडा केलेला आहे, काहींनी खोटं थातूर मातूर उत्तर सांगितलेलं आहे. आज बुवांना जो मी प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न आणि बुवांच्या घराण्यामध्ये संपूर्ण वासू आणि घराण्यामध्ये जवळजवळ जे काय माझे कार्यक्रम झालेले आहेत आणि मुंबईच्या रंगमंचावर गेली 5 ते 6 वर्ष जे काय मी या कलेमध्ये आहे, त्या कलेमध्ये जो माझा प्रश्न आहे तो प्रश्न बुवांना आज मी दिलेला नाही. बुवांचं असं म्हणणं असेल की आज मी ग्रंथासकट आलोय परंतु बुवाने प्रश्न चेंज केला, तसं काही नाही. तुमच्याकडे जर त्या प्रश्नाचं उत्तर जरी असेल तरी बुवाने ते सादर करावं, खरं असेल, कारण माझ्या प्रश्नाचा वाचक मी स्वतः आहे. या कलेमध्ये किती सात्विक हे मी वापरतोय बुवांना माझं चांगलं माहित आहे. जे खरं आहे ते मी खरं मानून घेईन आणि मुळात प्रश्नांचे उत्तर जर खरं असेल तर मानून घेण्यामध्ये जो मनाचा मोठेपणा लागतो तो binesh vajeकडे आहे. त्यामुळे बुवा जर तुमच्याकडे त्या प्रश्नाचं उत्तर असेल तर तुम्ही नक्कीच द्यायचं, असं काही नाही. पण आज हा प्रश्न का बदललेला आहे ते सर्वांना सांगत आहे. पुण्यामध्ये हे आम्ही ओळखून आहोत, परंतु कधी असं लाईव्ह त्यांनी कधी पाहिलेलं नाही. त्यामुळे ते शाहीर tushar pandere आणि शाहिद खेराटकर, शाहीर tushar pandere आणि शाहिद खेराटकर यांचा 2018 साली जो पुण्याला कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला ते गेले. त्या कार्यक्रमाला ते गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की एक बुवा दुसऱ्या बुवांना जे प्रश्न विचारतात ते संपूर्ण शास्त्राला आणि ग्रंथाला अनुसरून असतात. त्यांनी ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर बऱ्याच अशा त्यांनी व्हिडिओ पाहिल्या जे शक्तितुऱ्यामध्ये बरेच असे शाहीर कलाकार असतात जे शास्त्राचा गाभा, शास्त्राचा अनुभव, शास्त्राचा विषय घेऊन, आधार घेऊन विषय सादर करत असतात. परंतु त्यांनी मला असा प्रश्न विचारला की शाहीर binesh vaje बुवा, तुम्ही राग मानाल किंवा नाही मानाल तो तुमचा प्रश्न आहे, परंतु एक तुमचा चाहता म्हणा किंवा एक रसिक प्रेक्षक म्हणा, मला फक्त एक सांगायचं आहे, तुम्ही जे प्रश्न विचारता शास्त्र पुराणामधले त्या प्रश्नांचं आणि सध्याची ही जी तरुण मुलं बसलेली आहेत, काही मुलं शाळेत आहेत, काही मुलं कॉलेजमध्ये आहेत, त्या मुलांना या प्रश्नाचा काय फायदा होतो ते मला सांगा. मी त्यांना सांगितलं की कोकणची ही जी लोककला आहे ते या शास्त्रानुसार 6 शास्त्र 18 पुराण प्रत्येक लेखकाने आपापल्या परीने सुद्धा लिहिलेले आहेत, तो भाग वेगळा आहे, बरोबर की नाही. परंतु ही जी कला आहे ती त्या विषयाचा त्या आधारे ती सादर केली जाते. मी म्हटलं तुमची काय अपेक्षा आहे, तर त्यांनी मला फोन केला आणि फोनवर सांगितलं की तुम्ही एक शिकलेले शाहीर कलावंत आहेत. मी कोणाला असं म्हणत नाही कोण अनपट आहे, आपण सर्व सुजाण आहोत, सुशिक्षित आहोत.
21व्या शतकात पदार्पण आपण थोड्याच वर्षांनी करणार आहोत. मग त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे प्रश्न विचारता ते तुमच्या जे नाचणारी मुलं असतात ते शाळेत जाणारे असतात, आलेले प्रेक्षक असतात ते कॉलेजमध्ये मुलं असतात, शाळेतले असतात, बरेच असे असतात. मग त्यांना त्याचा काहीतरी फायदा व्हावा असे तुम्ही प्रश्न विचारावे. माझ्या मते आडुरेमध्ये devendra ziman नंतर आपली कुठे बारी डबल बारी झाली नाही माझ्या अजूनपर्यंत, त्याच्यानंतर ही पहिलीच बारी. त्यांना मी वचन दिलं की याच्यानंतर binesh vaje जे प्रश्न विचारेल ते प्रश्न या माझ्या नाचणाऱ्या मुलांना, आलेल्या माझ्या ताईंना, ज्या शाळेत असतात, जे कॉलेजमध्ये असतात, माझे मित्र, माझे चाहते, सर्वांना, त्या सर्वांना त्याचा काहीतरी फायदा होईल असा प्रश्न मी विचारून जाणार. तुरेवाल्यांना जर त्या प्रश्नाचं उत्तर नाही जमलं तर मी स्वतः दुसऱ्या वारीत सांगून जाणार आहे. हा जो मी निर्णय घेतलेला आहे तो निर्णय जर तुम्हाला पटत असेल तरच टाळ्या वाजवा, बरोबर आहे? कारण बुवा म्हणतील की पहिला असा दिला, आता असा द्यायचा, कोणता द्यायचा. बुवा म्हणतील तुम्ही द्या, हरकत नाही बुवा द्या, कारण.